नमस्कार, ASHA lifestyle तुमचं खूप खूप मनापासून सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, महिला दिनानिमित्त कृष्णाने काय गिफ्ट आणलेलं आहे.
आणलेला आहे केक.
तर बघा, त्याने इथे मस्त मॉम असं नाव टाकून आणलेलं आहे, छानसा केक आणलेला आहे. तर तो एकटाच गेला आणि अशा पद्धतीचा तो केक घेऊन आलेला आहे. मला तर अजिबात माहीत देखील नव्हतं. तर महिला दिनाच्या तुम्हाला सुद्धा खूप खूप सगळ्या शुभेच्छा. आणि आज महाशिवरात्र आहे, तर महाशिवरात्रीच्या सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भोलेनाथ तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी देवाकडे प्रार्थना करेल. आणि बघा, मस्त केक आणलेला आहे. तर आता हा केक आपल्याला कापायचा आहे. खाऊ तर शकत नाही, पण आपण हा त्याच्या समाधानासाठी नक्कीच कट करूया आणि हा फ्रीजमध्ये ठेवून आपण उद्या नक्की खाऊ शकतो. तर बघा, अशा पद्धतीने इथे केक कट करून घेतलेला आहे.
तर आज मम्मी हा केक खाऊ नाही शकत, तर उद्या मम्मी खाऊ शकते. उद्या मम्मी केक नक्की खाईन. आणि तुम्हाला सर्वांना केक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
तर बघा, इथे केक कट केलेला आहे आणि अशा पद्धतीने आज उपवास असल्यामुळे आपण केक खाऊ शकत नाही, तर हा उद्या आपण नक्की खाणार आहोत. तर कृष्णाने माझ्यासाठी असा केक आणला, मला खूप मस्त वाटलं, खूप भारी वाटलं. अशा पद्धतीचा त्याने त्याच्या स्वतः गेला आणि स्वतः घेऊन आला. तर कृष्णाने माझ्यासाठी हे गिफ्ट दिलेलं तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मुलाने अशा पद्धतीचं जर आपल्यासाठी काही गिफ्ट जर आणलं तर खूप छान वाटतं, खूप मस्त वाटतं. तर त्याने बघा अशा पद्धतीने माझ्या तोंडाला देखील केक चोळला आहे.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
तर अशा पद्धतीने त्यांनी महिला दिनानिमित्त केक आणून सेलिब्रेट केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा.
व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून सर्वांना धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.